नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण विभागाचा विभागाने परवा दहावीचा निकाल जाहीर केला. या निकालात नव्वद टक्के ते शंभर टक्के दरम्यान मार्क गुण घेणारे अनेक विद्यार्थी आणि विद्यार्थिनी पण आहेत. पण प परीक्षा उत्तीर्णच व्हायचं असं जिद्द बाळगून अभ्यास करून उत्तीर्ण झालेला, अगदी काटावर म्हणजे पस्तीस टक्के गुण उत्तीर्ण झालेले विद्यार्थीही तसे राज्यात बरेच असतील. त्यातच एक पुणे येथील टिळक मार्गावरील न्यू इंग्लिश स्कूलचा विद्यार्थी प्रथमेश तुपसुंदर हा आहे. त्याला सर्वच विषयात अगदी बरोबर, म्हणजे उत्तीर्ण होण्यासाठी जे गुण लागतात तेवढे म्हणजे पस्तीस गुण आहे सर्वच विषयात. मग तो मराठी असेल, हिंदी असेल, इंग्रजी असेल, गणित असेल, <clears throat> विज्ञान असेल आणि सामाजिक शास्त्र, या सर्व विषयात त्याला बरोबर पस्तीस टक्के गुण मिळालेले आहेत. त्यामुळं त्याचंही आता सर्वत्र त्याची चर्चा होत आहे. जसं शंभर टक्के गुण मिळवणाऱ्यांचं कौतुक, त्यांच्या चर्चा, सत्कार होत असतील, तसं यानं अपयशाला अपयशावर मात करून यश मिळवलंय, तेही काटावरचं का असताना, पण तो यशस्वी झाला, त्यामुळं त्याचंही कौतुक होणं गरजेचंच आहे. कारण त्याला त्याला एवढे मार्क का मिळाले असतील, का त्याच्या काय अडचणी असतील या त्याच्यात त्याला माहिती, परंतु तो दहावी त्यानं अगदी <clears throat> काठावर का होईना दहावीचा गड सर केला आहे, म्हणून त्याचं अभिनंदन. तर दुसरीकडं मराठवाड्यातील परळी तालुक्यातील डाबी या गावातील एक विद्यार्थी की जो जो अकराव्या प्रयत्नानंतर त्याला दहावीची परीक्षा पास होता आला आहे. त्यामुळं त्याचंही त्याच्या मोलमजुरी करणाऱ्या वडिलांना फारच कौतुक. त्यामुळं त्यांनी आपल्या डाबी तालुका परळी या गावात त्याची मिरवणूक काढून स संपूर्ण गावाला साखर वाटप करून आपला आनंद साजरा केला आहे. डाबी येथील कृष्णा नामदेव मुंडे हा विद्यार्थी, त्यानं दोन हजार अठराला पहिल्या वेळेस दहावीची परीक्षा दिली आणि त्यात त्याला अपयश आलं. त्यानंतर पुढं त्यांनी सलग नऊ वेळा, मग ऑक्टोबरची असेल मार्चची असेल, अशी दहावीची परीक्षा दिली आणि ह्या दहाही वेळेस त्याला यश काही मिळालं नव्हतं. मात्र यावर्षी मार्च दोन हजार चोवीसला त्यानं अकराव्या वेळी दहावीची परीक्षा दिली आणि ह्या अकराव्या वेळी त्याचं नशीब फळफळलं आणि तो दहावी उत्तीर्ण झाला. त्या आपल्या मुलानं दहावी पासच झालं पाहिजे असं जिद्द बा बाळगणारे नामदेव मुंडे असल्यामुळं त्याला ते सतत परीक्षेला बसवत राहिले आणि प्रयत्न कर, एक ना एक दिवस तुला यश मिळेलच हा त्याच्यात आत्मविश्वास जागवत राहिले. त्यामुळं त्यानं अकराव्या वेळी दहावी पास झाला आहे. आता तो ते तेवीस वर्षाचा असून त्याचा विवाह झाला आहे. त्यामुळं <clears throat> Namdev मुंडेंना जे जसं कौतुक झालं तसं असंख्य पालक असतील की त्यांना आपल्या मुलानं दहावी पास व्हावं, दहावीत चांगले गुण मिळवावेत अशी अपेक्षा असते. आणि ज्यावेळेस त्यांचं पाल्य हे यश मिळवतो त्यावेळेस त्या पालकाचा आनंद गगनात मावेनासा असा होत असतो. आणि अशाच अनेक मुलं असतील की ज्यांनी त्यांच्या परिस्थितीवर मात करून यश प्राप्त केलं असेल. ज्याला सर्व मिळतं तो यश यश तर मिळवेल ह्यात काही शंका नाही, पण ज्याच्यासमोर असंख्य अडचणी असतात त्या अडचणीवर मात करून जे विद्यार्थी यश मिळवतात त्यांचं कौतुक हे सर्व समाजानं केलं पाहिजे या मताचा मी आहे. आता मान्सूननं देशात प्रवेश केलेला आहे. तो अंदमान संपूर्ण अंदमान निकोबार बेटाला त्यानं वेढलेला असून पुढं आता तो पश्चिम बंगालच्या सीमा एक दोन दिवसात पार करून म्हणजे आज आजच किंवा काल आज दुपारपर्यंत तो केरळमध्ये दाखल होईल आणि तसाच तो पुढं सरकत मग आपल्या महाराष्ट्रात पण येईल आणि मान्सूनच्या पावसाची सुरुवात होईल. त्यानं मग पाऊस चांगला पडेल की नाही याबद्दलही शेतकरी आणि सर्वांच्याच मनात शंका कुशंका असू शकतील, परंतु हवामान खात्यानं यावर्षी एकशे दोन टक्के एवढा पाऊस पडेल असा अंदाज वर्तवला आहे. भले तो अंदाज पूर्णपणे खरा ठरणार नाही, पण किमान पाऊस पंच्याऐंशी ते नव्वद टक्के पडला तरी सर्व देशवासियांची पाण्याची, शेतातील पिकांची गरज भागेल हे मात्र निश्चित. त्यामुळं आता येणाऱ्या मान्सूनकडं, मान्सूनच्या वाऱ्यानं आणलेल्या ढगाकडं नजरा लावून आपण बसूयात. तुर्तास आज एवढंच. धन्यवाद.